मावशी बाईची
वा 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 वा, क्या बात है. काय ग, काय करत होती म्हणून काय विचारिती?
काय करत होती काय? हा,
हा, काय विचारिती?
अगं मावशे काय करत होती घरात?
असा विचार ना, काय करत होती म्हणून घरात. बाई काय सांगू तुला, माझा म्हाताऱ्याचा नुसता फनफन करीत राहतो बाई, त्याला नुसतं धरून दाबीत होते.
काय आलं ग? काय ग? अगे काय दाबत होती?
काय अगं त्याचं डोकं नुसतं फनफन करीत राहत म्हणलं ते दाबीत होते.
हा का मावशे, काल गेलतो बाजारला.
हा काय ग, काल गेलतो, आज कुठे जायचं?
बाजारला बाळाला विचार ना.
बायाला विचारू, मी सांगते कुठे जायचं.
हा,
चला ग बाजारला. बाजारसाठी काय घेतलंस?
माझ्यापासून का?
हा पहिला, अगं पहिली सुरुवात तुझ्यापासूनच आहे, नंतर आता मला कळायला लागलं.
बाकीचे आहे का? नाही नाही, बाकीचे कर. नाही नाही,
चला ग एक नंबर.
काय ग?
या बाई. काय ग गवळण, लय ठुमकत ठुमकत आली ग.
मला विचारलं? अगं मला विचारलं का?
तुलाच विचारलं का यांना विचारलं मग?
ए मावशी, मी घेते ताक.
काय ग? ताक आहे ना बाई.
माझं मन आहे पाक. त्या टोपीवाला आहे ना, त्याच्या खाली जाऊन तू वाग.
कालचा त्यो कालचा ना बाई. बाई त्याच्या खाली जाऊन वाकू. बाई काल त्यांनी रात्रभर माझ्या स्वप्नात येऊन मला लय त्रास दिला मेल्या मुर्द्यानं.
कस काय ग?
अगं लय त्रास दिला मला, म्हणतो तुझ्या इथं करायला यायचं.
का? काय अशी बोंबल ना.
अगं जेवण. आता बाई माझ्या घरामध्ये पीठ नाही, तांदूळ नाही बाई, पिठाचा एक कण सुद्धा नाही, आणि याला कुठून जेवण चारू?
हा हा मग
प्रश्न पडला बाई.
हा
लगेच गेले कुठं माहितीये का?
हा आमदाराच्या घरी
आमदाराच्या घरी. अगं त्या अनिल भाऊच्या घरी गेले. तिथं गेले बाई, बसा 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 नाही का काय केलं माहितीये का?
काय?
डाळ बट्ट्या होत्या तिथं उरलेल्या, त्या आणल्या ना बाई मी आणि दिल्या तमासगिराला खायला.
होय. मग
आणि बाई काय भाजी होती बनवेल, नुसतं पाणी. तू काल नव्हती खायला, काय सांगू तुला, नुसतं पाणी होतं बाया. दुसऱ्या दिवशी बाई ते जमलं नाही मला, अनिल भाऊना नुसतं पाणी दिलं.
हा
दुसऱ्या दिवशी गेले आचार्याच्या घरी. आचार्याला म्हणलं बाबा असं नको देऊ, चांगलं घटवट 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 दे. त्यांनी जसं हलवलं बाई आणि असं घट्ट केलं तयार भाजी ग, भाजी केली बाया आणि चार चपात्या दिल्या मला.
हा काय? मग भाजीचं नाव घे. हा मोजून चारच दिल्या का?
चारच दिले बाई एवढ्या तमासगिरायला खायला. काय सांगू तुला त्याच्यावर राडा.
हा
असं करू नाही बाई.
मग
अगं हे तमासगिरले लांबून लांबून येत्या, आपली चव घालायला नको, त्याच्यामुळे दोघांनी समजून घ्यायचं.
लांबून येत्या, नको.
सांगत नाही यांना ते माहिती काही, पण दोघांनी समजून घ्यायचं. एक सांगते बाई, बाजारची झाली घाई आहे की नाही?
काय? गाडी हा ए मी घेतला ना माल आता.
विकण्यासाठी काय घेतलं ते सांग. घेतला नेसली काय ते सांग.
हा मला घेऊन चला.
आता नको, अंधारे ना ग.
का? ए माझ्या साडीचं नाव आहे, मला घेऊन चला.
म्हणजे तुझ्या साडीचं नाव तसंच बाई माझ्या साडीचं नाव. कुठं गेली?
साडी आहे ना?
हा बाई विसरले ग नेसायची. तसंच बाई माझ्या साडीचं नाव मला नेऊ नका, या वयामध्ये रेट यायचं नाही ना बया.
काय?
आणि दागिना ग हार घातला चालली बाजारला, चला तीन नंबर.
हार घातला निघाली बाजारला.
अगं त्याला दिसू दे ना, दिसत नाही ना, इकडं वळ ना जरा. असा वाकून वाकून पाहतो मी, म्हणते का तुझं मागूनच पाहते का काय त्याला.
काय ग?
असा बाबा जरा वाकून पाय पुढून. अगं बाजारची तयारी, विकण्यासाठी काय घेतलं?
झाली ना? येते ना.
काय?
माठावर माठ, माठावर माठ, तीन माठ.
अगं तुला कळालंच नाही कोणाला काय काय घेतलं, नीट सांग माहित मध्ये.
येते ना.
काय?
माठावर माठ, माठावर माठ,
माठावर माठ, माठावर माठ.
तीन माठ.
अगं वरच्या माठामध्ये,
खवा
मधल्या माठामध्ये आणि खालच्या माठामध्ये.
शिरा चिरा चिरा.
बरी गंमत आहे का बाया?
काय ग?
वरच्या माठामध्ये शिरा,
खवा शिरा
मधल्या माठामध्ये आणि खालच्या माठामध्ये.
खवा चिवडा चिवडा चिवडा.
पोरं तयार आहे का रे आज? पोरं पोरं गायबच झाले आज. काहून काय माहिती? चिवडायला आज लय मजा होती ना.
अगं मालाचं नाव आहे.
म्हणजे तुझ्या मालाचं नाव चिवडा. चिवडा वय. मला वाटलं बाई या पोरावून आणि चिवडा देव नाव आहे ना. नेसली काय ते सांग.
नेसली ना.
काय आता नको, आता नको, नाही मला आत्ताच बाया.
आता नाही. नंतर. अगं साडीचं नाव आहे.
म्हणजे तुझ्या साडीचं नाव तसंच बाई माझ्या साडीचं नाव आत्ताच्या आत्ता.
आता नाही, नंतर. काय ग?
अगं आत्ताच्या आत्ता जेवण पाहिजे, पण टाइम भेटत नाही बाई जेवायला.
अशी बोंबल ना.
अनिल भाऊनीने प्रयत्न केला धाब्यावर न्यायचा, पण टाइम झाला होता ना चालू करायचा. झाली तयारी?
झाली.
चला चार नंबर.
काय ग मावशे?
किती भारी, तुला समजलं का बाया? बाजारची तयारी झाली?
झाली.
अगं बाई काल हा माईक तिकडं होता, आज इकडं झाला. बाजारची तयारी विकण्यासाठी काय घेतलं?
झाली. मी घेते ना खवा.
काय कुणी आता म्हणली ना खवा,
अगं मालाचं नाव आहे खवा.
म्हणजे तुझ्या मालाचं नाव माझ्या मनात काळं पांढरं येत राहतं बाई.
खवा.
मी म्हणले ना लगेच कुणी खवा, म्हणजे तुझ्या मालाचं नाव खवा, दुधापासून तयार झालेला तो खवा.
खवा. खवा.
नेसली काय?
मी नेसली ना. मुझको बहुत शर्म आती है.
हवा आई ये
मुझको बहुत शर्म आती है.
अभी अभी शर्माएगी.
अगं साडीचं नाव आहे मुझको बहुत शर्म आती है.
म्हणजे म्हणजे मुझको बहुत शर्म आती तुझ्या साडीचं नाव आहे.
हा.
तसंच बाई माझ्या साडीचं नाव मुझको लाज आतीच नाही.
काय ग?
आणि दागिना ग, दागिना काय?
दागिना घेतली ना. मोहरी मार निघाली सारी बाजार.
चला पाच नंबर.
काय ग
अगं बाजारची तयारी काय?
मावशे? माझा माल तुझ्या मनावर.
<laughs> माझा माल
तुझ्या मनावर. अगे इकडे काय आला थाप मारते?
काय झालं? इकडं थाप मग इकडं का ग्रामपंचायतची सतरंजी का?
असं ना मग.
असल म्हणजे काय? हा
अगं मा म्हणलं माझा माल तुझ्या मनावर.
तुझा माल माझ्या मनावर.
तुझ्या मनावर. हा.
माझ्या मनावर जर घेतलं तर तुला रेटायचं नाही, सोसायचं नाही बाई.
काय ग?
मी म्हणेन बाई हे कार्यकर्ते माझे सगळे.
कशाला घेऊ त्यांना?
अगं तिकडं हॉटेलवर गेलो असतो जेवायला, दिवसभर त्यांना टाइम नाही भेटला बाई, उपाशीच आहे.
कार्यकर्त्याला घेऊ. ते दिवस सोड, आल्यापासून तोंड सुद्धा नाही दाखवलं कार्यकर्त्यांना.
हा घाबरले ते तुला, तुले काही सांगते त्यांना.
का
नेसली काय ते सांग.
मावशे?
काय काय ग?
मी घेते ना.
हा घे ना काहीतरी.
मी घेते ना हलवा.
कोणी पण आता म्हणजे ना हलवा,
काय ग? अगं दुधापासून तयार झालेला हलवा.
म्हणजे दुधापासून तयार झालेला हलवा.
हलवा. हा.
नेसली काय?
माझी साडी बघ.
हा
सपरा धिंगाणा.
सफरात सपरात तसंच बाई माझ्या साडीचं नाव.
धिंगाणा. अगं मावशी, तू आज साडी नाही नेसेल.
अगं पण हे जे नेसलं ते साडी समज ना, त्या डोळ्याची नजर जरा बदल ना.
शर्ट आहे ते. हा.
मी नेसले ना बाया पत्रा धिंगाणा.
काय ग?
पत्रा धिंगाणा कसा बाई?
कसा?
सपरामध्ये कोणाला कळत नाही म्हणून पत्रात नेसला बाई मी. खडखड आवाजाने दोन चार जण वाचवायला तरी येतील. नको, दागिना काय घेतला?
मोहन माल.
मोहन माळी हाती निघाली बाजारला. सर्वांची तयारी झाली, जायचं आणि चला.
झाली.